पेणमध्ये एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल जयंतीच्या अनुषंगानं राष्ट्रीय एकता दिवस म्हणून शासनाच्या आदेशाने माननीय पोलीस अधीक्षक आंचल दलाल आणि माननीय अपर पोलीस अधीक्षक अभिज अभिजित शिवथरे सर यांच्या आदेशाने माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नारकुल यांच्या उपस्थितीत एकता दौड कार्यक्रमाचे प्रांत ऑफिस पेण ते गांधी मंदिर पेण अशी पेण पोलीस ठाण्याकडनं आयोजन करण्यात आलेलं होतं. ह्या कार्यक्रमात माननीय राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील, प्रांत कार्यालयातील सर्व स्टाफ, नायब तहसीलदार काळेकर साहेब, पेण ता तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ नागरिक, शांतता कमिटी सदस्य, पोलीस पाटील, पत्रकार बंधू, प्रहार अकॅडमीचे सदस्य तसंच सार्वजनिक विद्यालय पेण ह्या ठिकाणी मोरे सर, त्यांचे एन एस एसचे विद्यार्थी, पोलीस ठाण्याकडचे अधिकारी आणि पोलीस अंमलदार, पेणमधील सर्व जनता आणि विविध संघटना, सामाजिक पक्ष, कार्यकर्ते ह्या कार्यक्रमात उपस्थित होते.
आज आपण भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती साजरी करत आहोत. सरची जयंती साजरी करत असताना राष्ट्रीय एकता रन फॉर युनिटी यासाठी आपण एक एकता दौड साजरी करण्यात आली. सर्व पेनकर, सर्व पोलीस स्टाफ आणि पेण शहरातील विविध राजकीय, सामाजिक तसे वेगवेगळे एन जी ओज, त्यानंतर शांतता कमिटी सदस्य, पोलीस पाटील, त्यानंतर द महिला दक्षता कमिटी आणि वेगवेगळ्या स्तरातील सर्व सा सामाजिक संस्था ह्या या रन फॉर युनिटीमध्ये एकत्र आल्या होत्या. रन या युनिटीचं एकता दौडचं एकच होतं की भारत हा अखंड एकत्र राहिला पाहिजे आणि त्यासाठी ही आपण एकता दौड आपण आयोजित करण्यात आली होती. सदरची दौडमध्ये ते आपण जे प्रदर्शन दाखवलं आणि जी दौड एकत्र केली त्यामधून आपल्याला एकच संदेश द्यायचा होता की भारतात भारतामध्ये आपण एक एकता आहे आणि एकतामध्ये सामर्थ्य आहे, म्हणून ही आपण ही दौड आयोजित करण्यात आलेली होती.
भारताचे पहिले गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाईजी पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त आज ही एकता दौड काढण्यात आलेली आहे. मला अभिमान आहे की पेणमध्ये माझे वडील, दोन काका असे कालेकर परिवारातले तीन स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले. त्यांचा वारसा सांगणारा मी आज पेणचा नायब तहसीलदार म्हणून सरदार वल्लभभाईजी पटेल यांना आदरांजली व्यक्त करतोय. अखंडेतून एकता, विविधतेतून एकता हा नारा सरदारजींनी दिला. देशातील पाचशे त्रेसष्ट संस्थानांना एकत्र करून आपल्या विभिन्न विभाग, वेगवेगळी संस्कृती, वेगवेगळ्या प्रांतांना एकत्र करण्याचं काम, काश्मीर असेल मग हैदराबाद असेल, ही संस्थानं एकत्र करून सरदारजींनी हा अखंड भारत निर्माण केलेला आहे. आज आपण सर्वांनी आपले वैयक्तिक मतभेद, विचार, पंथ हे बाजूला टाकूया आणि भारतीय म्हणून आपण एकत्र येऊया आणि आपला देश जसा तंत्रज्ञानात पुढे चाललेला आहे तसा एका विचाराने, देशभक्तीने आपला देश समरस झालेला असा हा देश आपल्याला पुढे न्यायचा आहे, असं मी सर्वांना तालुका प्रशासनाच्या वतीने आणि माझ्या कुटुंबियांच्या वतीने आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद. भारत.
आज राष्ट्रीय एकता दिवस आहे आणि लोहा पुरुषांचा जो अ, जयंती आहे त्याबद्दल काय सांगाल?
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या त्यांनी देशाप्रती केलेल्या कामाची आठवण म्हणून भारत सरकारनं आजचा दिवस हा एकता दिवस म्हणून साजरा करण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि हा दिवस साजरा करत असताना देशाप्रती ज्या ज्या मंडळींनी आजचे असलेले सुखाचे दिवस दाखवण्याकरता स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्या ज्या मंडळींनी आपल्या देशाप्रती योगदान दिलेलं आहे त्या त्या मंडळींची आठवण काढत आणि त्या त्या मंडळींनी केलेलं काम हे समाजाप्रती आदर्शवत ठेवावं ही आत्ताच्या शासनाची असलेली भूमिका आहे. आणि म्हणून विकासाच्या वाटेवर जात असताना अखंडत्वाची वाट सुद्धा तेवढीच पक्की असावी आणि देश असाच मजबूत होत भविष्याच्या काळामध्ये जगामध्ये एक स्वतंत्ररित्या एक तारा म्हणून तळपावा याच्याकरता आवश्यक असणारी अखंडता आणि विकास या वाटेवरती आपल्याला देशाला जायचं आहे हे या ठिकाणी अभिप्रेत या ठिकाणी होतं. आणि म्हणून ज्या डॉक्टर ज्या लोहपुरुष वल्लभभाई पटेल, सरदार वल्लभभाई पटेल यांनी देश स्वतंत्र झाल्यानंतर सुमारे तीनशे पन्नास संस्थानं या देशामध्ये विलीन करून देश स्वतंत्र नव्हे तर अखंडत्व या ठिकाणी देशाला या ठिकाणी मिळून त्यांनी देश सबळ बनवला, याची आठवण म्हणून आजचा हा दिवस या ठिकाणी भारत सरकारनं या ठिकाणी जाहीर केलेला आहे. भारत सरकारच्या या भूमिकेबद्दल जनतेतला एक प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी आभार मानतो. प्रचंड संख्येनं या ठिकाणी सर्व मंडळी आली, त्यांचेही आभार मानतो. पोलीस खात्यानं यामध्ये यजमानाची भूमिका बजावली त्याबद्दल त्यांचे देखील आभार मानतो.